नमस्कार, आपण पाहताय विश्व न्यूज मराठी. या बातमीचे प्रायोजक आहेत तेजस्वी सोलार एंटरप्राइजेस, अक्कलकोट.
जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी narendrachary maharaj यांच्या दिव्य असं पावन कमलाला वंदन करून व तसेच आपले पीठाचे उत्तराधिकारी कानिफनाथ महाराज यांच्या पण दिव्य कमलांना माझा कोटी कोटी प्रणाम. व ह्या ठिकाणी अकोड या ठिकाणी फत्तेसिंग ग्राउंडवर 9 फेब्रुवारीला जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे पादुकदर्शन सोहळा, ह्या पादुकदर्शन सोहळ्यासाठी अकोट तालुक्याच्या सेवा समितीच्या वतीने मी आवाहन करतो की भक्तगणांना विनंती आहे. ह्या ठिकाणी 2017मध्ये पण दादाश्रींचा कार्यक्रम ह्या ठिकाणी झाला होता. त्या टायमाला पण भक्तगणांची मोठी ह्या ठिकाणी उपस्थिती होती. तशाच प्रकारची ह्या ठिकाणी अकोट ह्या ठिकाणी परत एकदा गुरुमाऊलींनी कृपादृष्टी ह्या ठिकाणी ठेवली आणि गुरुमाऊलीचा कार्यक्रम परत एकदा ह्या ठिकाणी 2024ला ह्या ठिकाणी नियोजित प्रमाणे ह्या ठिकाणी आयोजित केला. आणि भिऊ नको मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामी समर्थाच्या नगरीमध्ये ह्या आपल्या गुरुच्या पादुका येत आहेत. तर भक्तगणांना माझी विनंती आहे की ह्या ठिकाणी ह्या आपल्या गुरुच्या पादुकाचं दर्शन ह्या ठिकाणी कुठं आपल्या पूर्वजन्माचं पुण्य आहे हे समजून ह्या ठिकाणी आपल्या पादुदर्शन सोहळ्याचं ह्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आणि असं भाग्य कधी मिळणार नाही आणि हे आपल्याला भाग्य मिळालं आहे, हे प्रतीक मिळालं आहे, त्याचं संधीचं सोनं करण्याचं ह्या टायमाला आपल्याला आता संधी आलेली आहे. तरी गुरुबंधू गुरुभगिनींना माझी विनंती आहे की ह्या 9 फेब्रुवारीचा कार्यक्रमात सगळ्यांनी येऊन ह्या ठिकाणी उपस्थित लावावे. आणि अक्कलकोट सिटीतल्या भक्तगणांना माझी विनंती आहे की आपल्या गुरुच्या पादुका जे ठिकाण आहे त्या ठिकाणी भव्य असं मिरवणूक सिटीमधून निघणार आहे. त्या मिरवणूकमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे. आणि सगळ्या सिटीतल्या लोकांना माझं तालुका सेवा समितीच्या वतीनं विनंती आहे की आपलं भव्य गुरुच्या पादुकाची जी मिरवणूक निघणार आहे ह्या मिरवणुकीमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे. आणि सहभागी होऊन ह्या ठिकाणी ग्राउंडवर आल्यानंतर पुढील कार्यक्रम संतपीठावर ह्या ठिकाणी होऊ शकतो. आणि त्याच्यानंतर जे आपलं भव्य मंडप ह्या ठिकाणी उभारले आहे 300 बाय 250 बाय 300चं, त्या ठिकाणी मंडप आपल्याला गुरुमाऊलींच्या कार्यक्रमासाठी ह्या शोभा दिसावं असं भक्तगणांना विनंती करून त्या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढावी. साधारणतः ह्या ठिकाणी 20 ते 25 हजार लोकांचं ह्या ठिकाणी भक्तगणांची उपस्थिती राहणार आहे. त्या ठिकाणी सामाजिक उपक्रम ह्या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. परत महाप्रसादाचं ह्या ठिकाणी नियोजन आहे. त्या महाप्रसादामध्ये सगळ्यांनी ह्या ठिकाणी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा. या ठिकाणी तालुका सेवा समितीच्या वतीने सगळ्याला सांप्रदायिक श्री गुरु.
ताज्या बातम्यांसाठी आमच्या विश्व न्यूज मराठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि www.vishwanewsmarathi.com या संकेतस्थळालाही अवश्य भेट द्या. तसेच आमच्या सोशल मीडियावरील प्लॅटफॉर्म ही अवश्य फॉलो करा.